तेज तम अंश पर, कंड जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है।
जय भवानी! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज हे नाव उच्चारताच आजही छाती 2 इंच पुढे येते. कारण महाराज म्हणजे फक्त इतिहास नाही, ते अन्यायाला दिलेलं सडेतोड उत्तर होतं. मुघल सत्तेच्या छातीत धडकी भरवणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणूनच महाराज आजही संपूर्ण महाराष्ट्राचं आद्य दैवत आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारांनी शतकानुशतके दबलेली स्त्री आज शिक्षण घेऊन ताठ मानेनं उभी राहिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित, वंचित, शोषित समाजाला हक्क, न्याय आणि आत्मसन्मान दिला. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजही आपल्या प्रत्येकाच्या रक्तात आहेत. अंधश्रद्धेवर घणाघात करत देवळात जाऊ नका, मूर्तिपूजा करू नका, सावकाराच्या कर्जात अडकू नका, अडाणी राहू नका, अशी थेट आणि निर्भीड शिकवण देणारे संत गाडगे बाबा आजही आपल्याला झोपेतून जागं करतात. हे सगळे आजही जिवंत का आहेत? कारण माणूस मरतो, पण विचार अमर असतो. अशाच प्रखर, ज्वलंत आणि क्रांतिकारी विचारांचा आधुनिक काळातील वणवा, आदिवासी समाजाचा कणा, भूमी सेना संघटनेचे संस्थापक, 1963 साली अन्यायाविरुद्ध रणशिंग फुंकणारे काळूराम काकड्या दोधडे काका. वेठबिगारी, लगीनगाडी, घरगडी, खावटी, पालमोडं या सगळ्या अमानवीय प्रथा काकांनी धुळीस मिळवल्या. आदिवासी माणसाला डोळ्यात डोळे घालून माणूस म्हणून जगायला शिकवलं. आज 63 वर्षानंतर इतिहास पुन्हा दार ठोठावतोय. आदिवासी समाज, आदिवासी गाव आणि आदिवासी संस्कृती पुसून टाकण्याचा कट रचला जातोय. म्हणून आज गप्प बसणं म्हणजे गुन्हा आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन वाढवण बंदराचा ठाम विरोध करूया. काकांच्या विचारांना फक्त माळ घालून नाही, तर रस्त्यावर उतरून जिवंत ठेवूया. एक व्हा, संघर्ष पेटवा आणि ठामपणे सांगा, वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे. ही भूमी विकायची नाही, ही भूमी लढवायची आहे. आदिवासींसाठी आयुष्य वेचणाऱ्या बिरसा मुंडासारख्या महापुरुषांच्या विचारांसाठी हा लढा अखेरपर्यंत लढलाच पाहिजे. जय जोहार, जय आदिवासी.